अरे ह्यो काय विषय आहे? साईनाथ मंचुरियनवाले 20 रुपयाला प्लेट आणि 5 प्लेटवर एक प्लेट फ्री. कोल्हापुरातनं आपण वडगावकडे जातोय का नाही बघा, तिथं टोप संभापूर लागते. टोप संभापूर हो, आपल्या गणपतीचं टोप संभापूर, तिथंच आहे बघा हे साईनाथ मंचुरियनवाले. तिथे गेलो तोपर्यंत ते म्हटले आम्हाला एकदा आमची ड्राय manchurian खाऊन बघा. मग आता मालकांचं ऐकायला पाहिजे म्हणून म्हटलं ग्रेव्ही manchurian यायच्या आधी ड्राय manchurian खाऊया. एक नंबर यांचं ड्राय manchurian असते बरं का. मग काय लगेच आम्ही ग्रेव्ही मंचुरियनची ऑर्डर दिली. भावानं लगेच गॅस पेटवला बघा आणि manchurian असं मोजत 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 घालत होता. मी म्हटलं अरे घाल की 2-3 पीस जादा. मला वाटलं ह्यानं लईच मनावर घेतले म्हणून सारखं पीस जास्त घालायला लागले, पण मला परत म्हटलं अहो नाही, आमच्या बाकीच्या प्लेटची पण ऑर्डर आहे. manchurian म्हटलं की नाही कोबी आलाच बघा. मग काय भावानं वरनं कढईत असा कोबी टाकला का नाही, असं वाटत होतं तेव्हाच जाऊन खावं का काय. सारखं आम्ही झालं का नाही झालं का नाही म्हणत होतो, म्हणून कार्यकर्ता कसा बघून हसतोय बघा आमच्याकडे. गाड्यावर एवढी गर्दी असून अय व्हिडिओवालं असं आम्हाला हाक मारून एकदाची प्लेट ह्यानं भरलीच बघा आमची. 20 रुपयाला manchurian म्हटल्यावर मला वाटलं आता झालं असेल, तर म्हटलं अहो अजून ड्राय manchurian आहे आणि वरनं कोबी आणि आहे. मी म्हटलं काय 20 रुपये एवढं सगळं? मग म्हटलं अजून एक प्लेट घ्यायला लागते आपण. तर तो कार्यकर्ता म्हणतोय आता सगळा व्हिडिओ केला आहे, प्लेटचा तर एकदा व्हिडिओ करा. बरं बाबा म्हटलं करतो. आणि इथं बसाय बिसाय पण एक नंबर आहे बरं का. पुढं हायवे आणि मंचुरियनचा स्वाद एक नंबर, एकदा नक्की या. आता मला वाटलं व्हिडिओ केलाय म्हटलं एखादी manchurian प्लेट मिळेल, कुठलं काय नुसता थंब केलाय बघा. manchurian खायला तर जावाच, पण आपलं चॅनल पण तेवढं सबस्क्राईब करा. चला भेटूया मग पुढच्या व्हिडिओत.